नमस्कार, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुण्यातून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच या चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार्स आयुर्मंत्रा. सगळीकडे नवरात्रीची धामधूम सुरू आहे, तर तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. कुठलाही उत्सव, सण समारंभ असला, पूजा असली की एक मानाचं पान आपल्या घरात येतं, ते म्हणजे नागवेलीचं पान किंवा विड्याचं पान. लग्न समारंभ असो, धार्मिक विधी असो, पूजा असो, उत्सव असो, तर नागवेलीचं पान असतंच असतं. भारतीय संस्कृती, परंपरा, श्रद्धा आणि आयुर्वेदिक ज्ञान याचं प्रतीक म्हणजेच हे विड्याचं पान किंवा नागवेलीचं पान. पूर्वीपासून आपण पाहत आलेलो आहोत की आपले पूर्वज जेवणानंतर आवर्जून पान खायचे, पण मधल्या काही काळामध्ये हे पान काहीसं बदनाम झालं, कारण ते चुकीच्या गोष्टी त्यात घालून लोक घ्यायला लागले आणि त्याचं व्यसन काहींना जडलं. त्यामुळे हळूहळू ही जी सवय होती, ही परंपरा होती, ती लुप्त होत गेली आणि विड्याचं पान जे रोज घरात खाल्लं जायचं ते कधीतरी बाहेर खाल्लं जातं, त्यातही वेगवेगळे मसाले, गोडाचे पदार्थ, त्यामुळे त्याचे जे औषधी गुणधर्म आहेत त्याचा फायदा आपल्याला काहीच होत नाही, उलट नुकसानच होतं. पान आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे, त्याच्या आयुर्वेदीय गुणधर्म काय आहेत, आपल्या शरीरासाठी वजन कमी करण्यासाठी ते किती फायदेशीर आहे, त्यात नक्की कुठले घटक घालून घेतले म्हणजे ते जास्त फायदेशीर ठरेल आणि कोणी विड्याचं पान खाऊ नये हे देखील सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. काही गोष्टी आपले पूर्वज नक्की फॉलो करायचे, आपण आपल्या आत्ताच्या जी लाईफस्टाईल आहे त्यानुसार आपलं हे काहीही फॉलो होत नाही, परंतु तरीही त्यातले त्यात जे आपल्या आरोग्यासाठी हितकर आहे त्या सवयी आपण नव्याने लावून घ्यायला काहीच हरकत नाही. आयुर्वेदामध्ये दिनचर्या अगदी डिटेल वर्णन केलेली आहे, म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमचा दिनक्रम कसा असावा, त्यामध्ये कुठल्या गोष्टी नक्की समाविष्ट कराव्यात म्हणजे तुम्ही दीर्घायुष्य व्हाल, हे अगदी ग्रंथात सविस्तर वर्णन केलेलं आहे. म्हणूनच जेवणानंतर तांबूल विधी सेवन हा एक वेगळा विधी त्यांनी वर्णन केलेला आहे. तर या विड्याच्या पानाला तांबूल पत्र संस्कृतमध्ये म्हटलं जातं आणि हे पत्र सेवन करण्याचा जो विधी आहे तांबूल सेवन असं म्हटलेलं आहे आणि त्याचे आपल्या शरीरासाठी अनेक फायदे वर्णन केलेले आहे. आयुर्वेदानुसार हे विड्याचं पान कफ आणि वात दोष कमी करणार आहे, उष्ण आणि तीक्ष्ण आहे, उत्तम पाचक सांगितलेलं आहे आणि म्हणूनच जेवल्यानंतर त्याचा आवर्जून समावेश करावा असा उल्लेख आहे. आपले आजकाल पाहतो आपण की पचनशक्ती बिघडल्यामुळे निरनिराळे आजार आपल्याला होत असतात. आपली पचनशक्ती सुधारली की बरेचसे आजार आपल्याला टाळता येतात आणि वजन कमी करण्यासाठी देखील आपलं गट हेल्थ चांगलं असणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बैठे काम, बाहेरचं खाणं, जेव झोप व्यवस्थित नसणे यामुळे आपले पोटाचे विकार खूप वाढलेले आहेत. अपचन, बद्धकोष्ठता, गॅ पोटात गॅसेस होणे आणि त्यामुळे अनेक जण त्या तक्रारीने त्रासवलेले आपल्याला दिसतात. तर त्यांनी दररोज जेवल्यानंतर जर तांबूल सेवन किंवा विड्याचं पान खाल्लं तर नक्की छान साफ होईल, बद्धकोष्ठता अजिबात होणार नाही. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे मुखशुद्धीकर.
तर मुखदुर्गंधी दूर करण्यासाठी ते खूप चांगलं काम करतं. अगेन आपल्याला जर पचनाचे विकार होऊ द्यायचे नसतील तर आपली मुखशुद्धी करणं खूप गरजेचं आहे. तोंडामध्ये एक्स्ट्रा जर लाळ तयार होत असेल तर ती देखील विड्याच्या पानामुळे कमी होते. दात हिरड्या दुखणे, हिरड्या फुगणे या त्रासांवर देखील विड्याचं पान उत्तम काम करतं. त्यामुळे तर जर तोंडाला घाण वास येत असेल, वारंवार जंतू इन्फेक्शन होत असेल, हिरड्यांमधून रक्त येत असेल तर अशा वेळी विड्याचं पान जर दररोज घेतलं तर नक्कीच त्याचा फायदा होतो. तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे मधुमेही रुग्णांसाठी. तर मधुमेही रुग्णांमध्ये कफदोष वाढलेला असतो, विकृत कफ जास्त प्रमाणात तयार झालेला असतो आणि त्यामुळे कफदोषावर विशेष करून हे विड्याचं पान खूप चांगलं काम करतं. त्यामुळे जर मधुमेही रुग्ण असतील तर त्यांनी विड्याच्या पानाचा नक्की समावेश करा. तो सेवन करण्यासाठी कोणते कोणते पदार्थ घालून घेतला म्हणजे जास्त फायदेशीर होईल तर मी व्हिडिओच्या शेवटी सांगते. त्यामुळे मधुमेह किंवा डायबिटीसच्या रुग्णांनी जरूर जेवणानंतर दररोज या विड्याचं पान खावं. चौथा महत्त्वाचा फायदा म्हणजे वातविकारांवर देखील विड्याचं पान खूप चांगलं काम करतं. वातदोष कमी करण्यासाठी मदत करतो. त्याचबरोबर अँटी इन्फ्लॅमेटरी आहे. बऱ्याच जणांना संधिशूल असतो, म्हणजे जॉईंट पेन होतं, जॉईंटच्या ठिकाणी सूज येते, खूप प्रचंड प्रमाणात दुखतात, हाडं दुखतात, तर त्यांच्यासाठी अर्थरायटिस यांच्यासाठी देखील हे विड्याचं पान खूप चांगलं काम करतं. त्यांनी देखील अशा प्रकारे विड्याच्या पानाचा समावेश आपल्या आहारात केला तर नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि विशेष म्हणजे पूर्वीच्या पद्धतीने जे केलं जायचं म्हणजे थोडासा चुना आणि कात घालून, थोडासा म्हणजे मुगाचा दा दाणा आहे तेवढाच चुना लावायचा आणि तेवढाच कात घ्यायचा आहे. चुन्यामध्ये देखील कॅल्शियमचं प्रमाण असतं, त्यामुळे तेवढासा जर चुना आणि विड्याचं पान हे दोन्हीही वात, तर विड्याचं पान वात कमी करणारं आणि चुन्यामध्ये कॅल्शियम असतं, तर हे दोन्ही कॉम्बिनेशन जे आहे ते आपल्या अर्थरायटिस कमी करण्यासाठी मदत करतं. अगेन जो चुना आहे ते पित्त कमी करण्यासाठी देखील मदत करतो. त्यामुळे ज्यांना पित्ताचे विकार आहेत त्यांनी जर विड्याचं पान खायचं असेल तर त्यांनी थोडासा त्याला चुना लावून मग त्याचं सेवन करावे, अर्थात जास्त प्रमाणात चुना लावायचा <laughs> नाहीये. महत्त्वाचा फायदा म्हणजे थायरॉइड या आजारामध्ये देखील हे नागवेलीचं पान खूप चांगलं काम करतं. अगेन थायरॉइड ग्रंथीला सूज येते, त्याचं कार्य बिघडतं. नागवेलीचं पान हे अँटी इन्फ्लॅमेटरी आहे, त्यामुळे थायरॉइड फंक्शन नॉर्मल होण्यासाठी देखील हे उत्तम काम करतं. आजकाल बरेच प्रश्न येतात की तुम्ही एवढे रेमेडीज सांगत असतात तर आम्हाला थायरॉइड आहे तर चालेल का? तर नक्कीच हायपोथायरॉइडिझममध्ये थायरॉइडचे कुठलेही विकार असतील तर त्यामध्ये हे विड्याचं पान नक्कीच चांगलं काम करेल. त्यामुळे त्यांनी देखील आपल्या आहारामध्ये याचा समावेश नक्की करावा. याचा फायदा म्हणजे अँटी स्ट्रेस म्हणून तर खूप जास्त महत्त्वाचं आहे. आजकाल स्ट्रेस प्रत्येकालाच येतोय आणि त्यामुळे निनाय मानसिक आजार आपल्याला होत आहेत, म्हणजे चिडचिड होणे, राग येणे, थोडक्यात मूड स्विंग सतत होत आहेत, उदास आणि निराश वाटणे आणि या सगळ्यामुळे निद्रानाश होत आहे, रात्री झोप येत नाही आणि त्यामुळे पित्त वाढणे, असे हार्मोनल इम्बॅलन्स होणे, अशा अनेक तक्रारी छोट्यापासून मोठ्यापर्यंत ह्या स्ट्रेसमुळे होत आहेत. तर स्ट्रेस कमी करण्यासाठी हे विड्याचं पान खूप खूप उपयोगी आहे. त्यामुळे जेवल्यानंतर चावून चावून विड्याचं पान खाल्लं तर नक्कीच हॅपी हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये स्रवतील आणि स्ट्रेस कमी होईल आणि झोप देखील शांत लागेल. महत्त्वाचा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी, पोटावरची चरबी कमी करण्यासाठी विड्याचं पान कसं काम करतं.
तर वजन कधी वाढतं? तर शरीरातील कफदोष वाढला की मेद धातू वाढतो. मेद म्हणजेच फॅट, तर ते वाढतं आणि त्यामुळे आपलं वजन वाढतं किंवा स्थूलतेकडे आपली वाटचाल होत असते. तर कफदोष, विकृत कफदोष कमी करण्याचं काम विड्याचं पान करतं. त्याचबरोबर आपलं जर पचनशक्ती बिघडलेली असेल तरी देखील पोटावर अतिरिक्त चरबी साठते आणि वजन वाढतं. तर यामुळे दोन्ही काम होतात. एकतर पचनशक्ती छान होते विड्याचं पान खाल्ल्यामुळे, पोट व्यवस्थित साफ झालं की आपोआपच वजन कमी होण्याची जी प्रोसेस आहे ती लवकर होते. आणि दुसरं म्हणजे कफदोष कमी झाल्यामुळे देखील शरीरात साठलेली जी चरबी आहे ऑलरेडी तर ती देखील कमी करण्यासाठी विड्याचं पान नक्कीच फायदेशीर ठरतं. तर आजकाल व्हरायटीज ऑफ पानं अवेलेबल आहेत, वेगवेगळे फ्लेवर आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने ते सेवन केले जातात. तर ते अतिशय चुकीचं आहे, आपल्या आरोग्यासाठी अतिशय हानिकारक आहे. पारंपरिक पद्धतीने जर पान खाल्लं तरच तुम्हाला सगळे फायदे मिळणार आहेत. बरं, पानाचे देखील वेगवेगळे प्रकार आहेत. कोकणातील पान वेगळं मिळतं, बनारसी पान वेगळं असतं, कलकत्त्याचं पान वेगळं असतं, तसं पुण्यातलं पानही वेगळं असतं. त्यामुळे आपल्या प्रदेशामध्ये जे प्रकारचं पान मिळेल तेच तुम्ही आणायचं आहे. स्वच्छ धुवायचं आहे, त्याचा देठ काढायचा आहे, पुसायचं आहे ते पान आणि मग त्याला एक मगाशी सांगितल्याप्रमाणे मुगाचा दाणा एवढा चुना आणि तेवढाच कात तुम्हाला त्याला लावायचा आहे छान. आणि त्यात मग थोडीशी बडीशेप, एखादी विलायची, एक दोन लवंगा असं टाकायचं आहे आणि ते छान चावून चावून खायचं आहे. तर विलायचीमुळे ते उष्ण होत नाही आणि पित्त देखील तुमचं कमी होतं. तर अशा प्रकारचं पान तुम्ही दररोज दुपारी जेवल्यानंतर खायचं आहे किंवा पान कापून आणि हे सगळे पदार्थ सगळे मिक्सरमध्ये काढून ते देखील एक चमचाभर खाल्लं तरीही चालेल. चुकीच्या पद्धतीने कृपया पाण्याचं सेवन करू नका. पारंपरिक पद्धतीने जर पान घेतलं तर नक्कीच तुम्हाला ते खूप फायदेशीर ठरेल. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.